नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज मी आपल्याला वर्षभर टिकणारं लेमन शुगर सिरप कसं बनवायचं ते दाखवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे. हे मी 2 वाट्या साखर घेतलेली आहे, 1 फुलपात्रभर पाणी घेतलेलं आहे, हे 12 ते 13 लिंबू घेतलेले आहेत आणि अर्धा चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आता आपण साखरेचा पाक करून घेऊ. आपण याच्यामध्ये 1 वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपण याचा दाटसर पाक बनवून घेणार आहोत. साखर विरघळेपर्यंत गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची. साखर विरघळल्यानंतर मिडियम गॅसवरती आपण हा गोळीबंद पाक बनवून घेणार आहोत. आता आपली साखर विरघळलेली आहे. आपण आता याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालून घेऊ आणि एकदम बारीक फ्लेमवरती आपण आता हा पाक बनवून घेणार आहोत. 1 तारीख 2 तारीखच्या पण पुढचा पाक आपण तयार करणार आहोत, एकदम दाटसर. अजून 2 मिनिट आपण हा शुगर सिरप शिजवून घेऊ. आपला पाक तयार झाला का नाही हे कसं ओळखायचं? हे साखरेचे बारीक बारीक साईडनं साखर तयार व्हायला लागलेली आहे आणि हा आपण असं कलत्यावरती घेऊन बघायचं. आपला पाक पटपट पडतोय, पण शेवटचा थेंब एकदम हळू पडला पाहिजे. अशा पद्धतीने आता आपला पाक तयार आहे. आपण आता गॅस बंद करू आणि हा शुगर सिरप आपलं हे थंड व्हायला ठेवू. आता आपलं शुगर सिरप थंड होतंय तोपर्यंत आपण लिंबूचा रस काढून घेऊ.
या लिंबूच्या साली मी टाकून देणार नाही. याचं मी लिंबूचं क्रश असं मी लोणचं बनवणार आहे. आंबट, गोड, तिखट त्याची रेसिपी मी अपलोड करणार आहे. अशा पद्धतीने मी सर्व लिंबूचं असा रस काढून घेतला. आता आपलं हे सिरप थंड झालेलं आहे. आपण याच्यामध्ये 1 वाटी लिंबूचा रस आहे हा याच्यामध्ये घालून घेऊ. आणि हे शुगर सिरप आणि हा लिंबूचा रस एकजीव झाला पाहिजे, सर्व एकत्र झालं पाहिजे मिश्रण लिक्विडसारखं. आता आपण हे एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवू. हे फ्रीजला भरून ठेवायचं, वर्षभर ह्याचा उपयोग करता येतो. आता आपण एका काचेच्या बरणीत भरून ठेवू. खूप छान झालं आहे आपलं हे शुगर सिरप. मी याच्यामध्ये वेलची पूड घातल्यामुळे याला थोडासा कलर वेगळा आलेला आहे. अगदी 10 मिनिटात आपला सरबत तयार होतो. आता आपण याच्यापासून सरबत बनवून पाहू. हे 2 ते 3 चमचे शुगर सिरप घ्यायचं आणि याच्यामध्ये फ्रीजमधील थंड पाणी घालून ढवळून याचं सरबत बनवून आता आपण याच्यामध्ये फ्रीजमधील थंड पाणी घालून घेऊ. आपला सरबत तयार आहे. याच्यामध्ये आपण उन्हाळ्यामध्ये, आता पुढे उन्हाळा आहे, तर आपण याच्यामध्ये 2 चमचे भिजवलेला सब्जा पण घालून पिऊ शकतो. माझ्याकडे भिजवलेला सब्जा आहे, मी याच्यामध्ये 1 चमचा सब्जा घालून घेते.
आपलं लेमन शुगर सिरप तयार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.